जालन्यात दिव्यांगाच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन. विविध मागण्यांसाठी जालन्यात दिव्यांग आक्रमक. आक्रमक झालेले दिव्यांगाचे थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन. दिव्यांग बांधवांची जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी. आज दिनांक 9 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान जालन्यात दिव्यांगाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू आहे. आलिमको कंपनीकडून दिव्यांगांना इलेक्ट्रॉनिक सायकल उपलब्ध करून द्यावी, यासह दिव्यांगांना प्रति महिना 6,000 रुपये मानधन सुरू करावं, यासह विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचं जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांनी सांगितलं आहे. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे, भरत राठोड, शुकूर सरवर बेग, विष्णू लांडे, अरुण जंजाळ, एकनाथ शिंदे, विलास कांबळे, अशोक बरकसे, अनिल महापुरे, अनिरुद्ध मस्के, दिलीप सोनोने, उमेश धाईत यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आंदोलन करत आहात, हे आंदोलन काय तुमची प्रमुख मागणी आहे आणि तुम्ही हे आंदोलन कधीपासून करताय?
आम्ही गेल्या 2 वर्षापासून असे अनेक आंदोलन केले आणि अनेक कलेक्टर आले आणि बदलूनही गेले आणि आम्हाला या कलेक्टर लोकांनी फक्त आश्वासन दिले आणि 200 चौरस फूटची जी जागा आहे शासनाच्या नियमाप्रमाणे, या नियमाचं त्यांनी उल्लंघन अनेक वेळेस केलं. कारण की आम्हाला सांगितलं की तुम्ही 200 चौरस फूटच्या जागेवरती तुमचा दिव्यांगाला बसण्या उठण्यासाठी तुम्ही गाळा करू शकता, म्हणजे 10 बाय 30चा. आणि आम्ही अंबडमध्ये तहसील समोर 10 बाय 30चा गाळा अंबड तहसीलदार विजय चव्हाण, अंबडचे उपविभागीय अधिकारी पाटील सर आणि अंबडचे सीओ मनोज उकिरडे यांच्या म्हणण्यानुसार 200 चौरस फूटचा गाळा सुद्धा केला. आम्हाला कुठली नोटीस न देता या लोकांनी गाळा पाडून टाकला. आणि त्यानंतर अंबडमध्ये आमचं दुसरी मागणी आहे की अंबडमध्ये जे आमचे आमदार आहेत त्यांच्या समिती जी गठीत केली होती संजय गांधी निराधार समिती, त्या समितीमध्ये मतदान मिळवण्यासाठी 70% बोगस लोक निवड केलेली आहे. म्हणजे आधार कार्ड एडिट करून जे 40 वर्षाचे लोक आहेत, 40-45 वर्ष अशा लोकांना सुद्धा पगारी लावल्या आहेत. आणि त्याच्यानंतर अजून दुसरी मागणी अशी आहे की अंबडमध्ये अलिमको कंपनीचं जे साहित्य आलं होतं, माननीय खासदार होते मागचे रावसाहेब दानवे पाटील यांच्या काळामध्ये, तर यांच्या काळामध्ये म्हणजे आमचे दिव्यांग बांधव ज्यांना चालता येत नाही अशा दिव्यांगाला इलेक्ट्रिकल सायकल आली, पण खासदार साहेबांनी ती सायकल भोकरदनमध्ये देऊन टाकली. का? हे त्यांचा मतदारसंघ आहे. पण आमच्या अंबडमधल्या दिव्यांगाची सायकल तुम्ही तिकडे कशी देताय? म्हणजे असा सुद्धा अलिमको कंपनीमध्ये घोळ करून टाकला. आणि त्याच्यानंतर जालना जिल्हे, जालन्याची जी नगरपालिका आहे या नगरपालिकामध्ये 19 लाख रुपये दिव्यांगाचा 5% निधी कोणालाच वाटप न करता गायब करून टाकलेला आहे. हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि याच्यामध्ये अंबडला जे 200 चौरस फूटचा गाळा पडला, जे दिव्यांग बांधवांनी आम्ही सगळ्यांनी कोणी भीक मागून गोळा करून ती गाळा उभा केला होता दिव्यांग सेंटर, ते पाडलं. या अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी. नसता आजच्या आमच्या मागणीचा प्रमुख उद्देश असा आहे की आम्हाला शासनाने आत्महत्या करण्यास परवानगी द्यावी. आम्ही सगळे लोक आज इथून एक तर इथं आत्महत्या करणार, नाही तर.